तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आज आहे सात ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि आजच्या मार्केटमध्ये मित्रांनो दोन इम्पॉर्टंट अपडेट्स आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहिला अपडेट आहे मित्रांनो आजच्या मार्केटची रिकव्हरी आणि दुसरा अपडेट आहे मित्रांनो ते म्हणजे असं की या ठिकाणी एक टायर बनवणाऱ्या कंपनीने एक चांगला डिव्हिडंड या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. सो ह्या कंपनीमध्ये आपण डिव्हिडंड घेण्यासाठी गुंतवणूक करायची आहे का आणि त्याचसोबत लॉंग टर्मसाठी हा स्टॉक कसा याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तो मित्रांनो बघा, सर्वप्रथम आजच्या मार्केटची जर आपण चर्चा करायची झाली तर आजचं मार्केट खूप जास्त पॉझिटिव्ह होतं. गेल्या काही दिवसांपासून मार्केटमध्ये जी काही सततची घसरण आपल्याला पाहायला मिळत होती त्यामध्ये एक चांगली रिकव्हरी येताना दिसलेली आहे. ग्लोबल सेंटिमेंट्स खूप चांगले ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह बनलेले आहेत. अमेरिकन मार्केटमध्ये ह्या ठिकाणी थोडासा या ठिकाणी पॉझिटिव्ह सेंटिमेंट दिसल्या कारणाने आजचं मार्केट ह्या ठिकाणी रिकव्हर झालेलं आहे. सो मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही तर असं कसं चालेल? आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद दाखवून द्या, थोडंसं हृदय मोठं करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो सर्वप्रथम आपण माहिती घेऊया आजच्या मार्केटबद्दल. सो आज मित्रांनो निफ्टी बघू शकता तीनशे चार पॉईंटच्या तेजीने बंद होताना आपल्याला दिसलेला आहे. गेल्या काही दिवसांपासून सतत निफ्टीमध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्यामध्ये आता चांगली एक रिकव्हरी दे दिलेली आहे असं आपल्याला या ठिकाणी दिसतंय. या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये सुद्धा तीनशे सत्तर पॉईंटची तेजी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सेन्सेक्समध्ये आठशे चौऱ्याहत्तर पॉईंटची तेजी आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. ओके, ग्लोबल सेंटिमेंट्स निगेटिव्ह असल्या कारणाने हे मार्केट्स आपले घसरत होते, पण आता ते सुद्धा सुधारलेले आहेत. त्यामुळे ज ह्या ठिकाणी आपल्याला चांगली एक तेजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जर ही तेजी अशीच चालू राहिली म्हणजे ग्लोबल मार्केटमधली किंवा साईडवेज जरी ग्लोबल मार्केट राहिले तरीसुद्धा आपलं मार्केट चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी येत्या काही दिवसात परफॉर्म करू शकतं. सो मित्रांनो आता आपण पाहूया की जे इम्पॉर्टंट अपडेट आहे ते काय आहे. तर मित्रांनो सियाट लिमिटेड ही जी काही टायर मेकिंग कंपनी आहे त्यांनी ह्या ठिकाणी डिव्हिडंड डिक्लेअर केलेला आहे. तीस रुपये पर शेअर हा इतका डिव्हिडंड ह्या कंपनीने डिक्लेअर केलेला आहे. म्हणजे साधारणतः एक टक्क्याच्या आसपास डिव्हिडंड आपल्याला ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये मिळणार आहे. सो एक टक्क्याच्या डिव्हिडंडसाठी स्टॉक घेणं मला तर पटत नाही, पण तरीसुद्धा कंपनी एक चांगली कंपनी आहे. डिव्हिडंड जर आपल्याला मिळत असेल आणि त्याचसोबत लॉंग टर्ममध्ये जर ग्रोथ असेल तर डेफिनेटली आपण अशा स्टॉक्समध्ये गुंतवणूक करायला काहीही हरकत नाही आहे. सो आता आपण पाहूया की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का. लॉंग टर्मचा जर विचार केला तर आतापर्यंत बारा हजार चारशे सतरा टक्क्यांचे रिटर्न ह्या स्टॉकने दिलेले आहेत. अर्थातच मित्रांनो ज्यावेळेला एक गाडी खपते त्यावेळेला चार टायर ह्या ठिकाणी ॲटोमॅटिकली काय होतात, खपतात, हे तर तुम्हाला माहीतच आहे. सो ही जी इंडस्ट्री आहे ती खूप जास्त एव्हरग्रीन इंडस्ट्री आहे, खूप जास्त ग्रोईंग इंडस्ट्री आहे असं आपण म्हणायला हरकत नाही आहे. आता आपण ह्याचे फंडामेंटल्स थोडे पाहूया की लॉंग टर्मसाठी हा स्टॉक खरेदणं म्हणजे विकत घेणं किती योग्य आहे. आता बघा मित्रांनो, एक लार्ज कॅप कंपनी आहे आणि सोळाचा ह्या ठिकाणी पी आहे. मला एक चांगली गोष्ट ही वाटली की पी खूप जास्त रिझनेबल आहे या स्टॉकचा, वीसच्या खाली आहे आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर नऊशे नव्याण्णव रुपये बुक व्हॅल्यू निघून येते आणि दोन हजार सहाशे शहाऐंशी रुपये ह्या ठिकाणी काय स्टॉकचं करंट प्राईस आहे. म्हणजे बुक व्हॅल्यू आणि करंट पी जो आहे ह्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर स्टॉक काय एक चांगल्या व्हॅल्युएशनवर अवेलेबल आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसतंय. रिटर्न कॅपिटल एम्प्लॉयड आणि रिटर्न ऑन इक्विटीचा विचार केलात मित्रांनो तर रिटर्न ऑन इक्विटी अठरा टक्क्यांचा आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड वीस पॉईंट चार टक्क्यांचा आहे. म्हणजे स्टॉक काय खूप चांगल्या व्हॅल्यूवर आपल्याला अवेलेबल आहे असं आपल्याला दिसतंय. आता आपण इतर फंडामेंटलचा विचार करूया तर मित्रांनो बघू शकता की ह्या ठिकाणी कंपनीचे जे काही नेट प्रॉफिट्स आहेत प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटमध्ये ह्या ठिकाणी स्पष्ट दिसतंय की प्रॉफिट खूप चांगल्या पद्धतीने ग्रो होताना दिसत आहे. दोन हजार तेरामध्ये एकशे वीस कोटींचे प्रॉफिट आणि आता सहाशे पंचेचाळीस कोटींचे प्रॉफिट आहेत. कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जी आहे तीसुद्धा खूप चांगली आहे. दहा वर्षामध्ये नऊ टक्क्यांची प कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ आणि पाच वर्षामध्ये एकोणीस टक्क्यांची प्रॉफिट ग्रोथ या ठिकाणी दिसते आहे. आता सेल्सचा जर विचार केला तर सेल्ससुद्धा कंपनीची चांगली वाढताना ह्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कंपाऊंडेड सेल्स ग्रोथसुद्धा चांगली आहे, कारण कंपनी काय करत आहे, कंटिन्युअसली आपली सेल्स ह्या ठिकाणी वाढवत आहे. बॅलन्स शीटचा विचार केला तर चाळीस कोटींचं इक्विटी कॅपिटल, रिझर्व्स चार हजार कोटींचे आणि सतराशे कोटींचे सतराशे ब्याण्णव कोटींचे बॉरोईंग्स ह्या ठिकाणी कंपनीवर आहेत. पण हरकत नाही मित्रांनो, कंपनीने रिझर्व्स पण खूप चांगले मेंटेन ठेवलेले आहेत आणि त्याचसोबत कंपनी एक प्रॉफिटेबल कंपनी आहे आणि जे डेट्स आहेत ते डेट्ससुद्धा ह्या ठिकाणी कंपनीने काय केले आहेत, ते मेंटेन ह्या ठिकाणी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इन्व्हेस्टमेंटचा जर विचार केला तर ह्या ठिकाणी एकशे ब्याऐंशी करोडच्या इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीने ह्या ठिकाणी केलेल्या आहे, ज्यातून ज्याच्यातून त्याला भविष्यामध्ये सुद्धा उत्पन्न मिळणार आहे. अर्थातच ही इन्व्हेस्टमेंटचा आकडा जरा मोठा असता तर थोडीशी आणखीन म्हणजे कॉन्फिडन्स आला असता या स्टॉकमध्ये गुंतवणूक करायला. आता विचार करूया आपण प्रमोटरच्या होल्डिंगचा. प्रमोटरची होल्डिंग बघू शकता सत्तेचाळीस पॉईंट एकवीस टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. आता ह्या ठिकाणी प्रमोटर होल्डिंग थोडीशी कमी आहे, पण भिण्याचं कारण नाही आहे मित्रांनो. प्रमोटर होल्डिंग जरी कमी असली तरी काही स्टॉक्स असे सुद्धा आहेत ज्यांच्यामध्ये प्रमोटर्सच नाही आहेत. मग आर ह्याचा अर्थ असा होतो का ती की ते स्टॉक खराब आहेत. For example I T C, I T सीमध्ये झिरो प्रमोटर होल्डिंग आहे, त्याच्यामध्ये कोणतेही प्रमोटर्स या ठिकाणी नाही आहेत. ह्याचा अर्थ असा नाही होत की I T C खराब कंपनी आहे. उलट I T सीने जे रिटर्न्स दिलेले आहेत, मला वाटते कदाचितच कोणत्या तरी स्टॉकने असे रिटर्न्स दिले असेल जसे I T सीने दिलेले आहेत. म्हणजे डिव्हिडंडच्या माध्यमातूनच लोकांना करोडपती बनवलेलं आहे I T सीने. आता एफ आयचा विचार केला तर अठरा पॉईंट शहात्तर टक्के एफ आयची होल्डिंग आणि डी आयचा विचार केला तर सतरा टक्क्यांची डी आयची होल्डिंग आहे. म्हणजे एफ आयच आणि डी आयचा सुद्धा ह्या स्टॉकवर एक चांगला विश्वास आहे असं आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहे. सो मित्रांनो, कंपनी फंडामेंटली खूप स्ट्रॉंग आहे. लॉंग टर्मसाठी सुद्धा तुम्ही ह्या ठिकाणी बाय करू शकता. अर्थातच स्टॉक थोडासा वोलटाईल आहे, ह्याबद्दल काही शंकाच नाही आहे, कारण तुम्ही बघू शकता एक हजार नऊशे चौऱ्याहत्तरचा हाय बनवला आणि त्यानंतर डायरेक्टली स्टॉकनं सातशे तेहतीस रुपयाचा लो बनवला. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे सुद्धा सोळाशे रुपयांचा हाय बनवला आणि त्यानंतर डायरेक्टली स्टॉकने काय केला, नऊशे चौऱ्याहत्तर रुपयाचा लो ह्या ठिकाणी बनवला. म्हणजे डायरेक्टली चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्केसुद्धा हा स्टॉक पडू शकतो, हे आपल्याला पास्टमध्ये ह्या स्टॉकने दाखवलेलं आहे. म्हणजे इतका ह्याचा काय आहे व्होलॅटिलिटी ह्या स्टॉकची हाय आहे, त्याच्यामुळे कदाचित इन्व्हेस्टर्स यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी किंवा जास्त या ठिकाणी धजावत नसतील. पण मित्रांनो, लॉंग टर्ममध्ये जर तुम्हाला डीपवर हा स्टॉक मिळत असेल तर तुम्ही डेफिनेटली हा स्टॉक बाय करू शकता, तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड नक्की करू शकता. सो मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.